नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अठरा मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, तुरीला आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेली आहे तीनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, तुरीला आवक आलेली आहे एक हजार सहाशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार अडतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, आवक आलेली आहे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती परतूर, आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे सव्वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे चाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.